आपलं स्वागत. nashik जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढता असल्याचं पाहायला मिळतंय. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नाशिकच्या गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला असून सध्या चार हजार सहाशे छप्पन्न इतका पाण्याचा विसर्ग गोदापात्रामध्ये सुरू आहे. त्यामुळे नाशिकच्या ramkund परिसरामध्ये पूर परिस्थिती वाढली असून आजूबाजूच्या परिसरात पुन्हा पुराचं पाणी शिरलंय.
नाशिकसह परिसरामध्ये कालपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नाशिकच्या गंगापूर धरणातला पाण्याचा विसर्ग हा वाढवण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या नाशिकच्या ramkund या ठिकाणी आहे. आपण जर बघितलं तर नाशिकच्या गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यामुळे संपूर्ण ramkund परिसर हा पाण्याखाली गेल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ramkund परिसरातील छोटे मोठे मंदिरं देखील या ठिकाणी पाण्याखाली गेले, रस्ते देखील संपूर्ण पाण्याने वेढल्याचं दिसून येते. वाहनतळ असेल, बाजारपेठांचा परिसर असेल, त्या ठिकाणी देखील पुराचं पाणी या ठिकाणी आपल्याला शिरल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर आपण जर बघितलं तर नाशिकच्या बाजारपेठांच्या परिसरामध्ये आता या ठिकाणी जे ते पुराचं पाणी शिरल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे नाशिकच्या संपूर्ण ramkund परिसरामध्ये आपण जर बघितलं तर आता गोदावरीला पूर परिस्थिती ही वाढल्याचं दिसून येत आहे. नाशिकच्या ramkund परिसरामध्ये असलेला जो दुतोंडा मारुत आहे तो देखील अर्ध्यापर्यंत बुडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर नाशिकमधून मोठ्या प्रमाणात जे ते जायकवाडी धरणामध्ये हे पाणी वाहत जातं. त्यामुळे नाशिकच्या गंगापूर धरण असेल, दारणा धरण असेल, नांदूर मध्यमेश्वर धरण असेल, या धरणांमधून देखील मोठा जो इथं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्या नाशिकच्या नांदूर मध्यमेश्वर धरणातून देखील जवळपास पंचवीस हजार क्युसेक इतका वेगानं जे इथं पाण्याचा विसर्ग जायकवाडी धरणाकडे वाहत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर नाशिकमध्ये पावसाचा जोर वाढल्यानं नाशिकची गोदावरी ती देखील सलग पंधरा दिवसांनंतर देखील दुथडी भरून वाहत असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन किरण कटारेसह शुभम बोडके, ABP Majha, nashik.